राज्यातल्या मालवाहतूकदार, ट्रक, टँकर चालक आता संपावर गेलेत. केंद्र सरकारनं आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्याविरोधात हा संप पुकारण्यात आलाय. काल रात्रीपासूनच त्याचे परिणाम देखील जाणवत आहे. टँकर चालक देखील या संपात सहभागी झालेत आणि त्यामुळे राज्यभरात अनेक ठिकाणी पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा निर्माण होऊ शकतो. परिणामी टाकी फुल करण्यासाठी पेट्रोल पंपांबाहेर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. मनमाड, अमरावती, सोलापूर, धाराशिव, उल्हासनगर, रत्नागिरी या ठिकाणची दृश्य देखील आपण पाहतोय. या संदर्भातली सविस्तर अपडेट आपण घेऊयात. nagpurमधून आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे आपल्यासोबत आहेत, तर nashikमधून तबरेज शेख हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पराग, सुरुवातीला तुमच्याकडे येते आहे, त्या ठिकाणची नेमकी परिस्थिती कशी आहे?
नक्कीच काल जे होतं पेट्रोल पंप जे आहे पेट्रोल संपणार अशा पद्धतीची जी अफवा आहे ती सर्वत्र पसरली होती. त्यामुळे राज्यातील सर्वच पेट्रोल पंपावर मध्ये काल रात्री आपल्याला मोठ्या प्रमाणात जे आहे ती गर्दी पाहायला मिळालेली आहे. मी दृ-, रात्रीच्या दृश्यांमध्ये लोकांच्या लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या पाहायला मिळतात आणि सकाळपासूनच मात्र त्या पेट्रोल पंपावर आता ठणठणाट पाहायला मिळत आहे. मी दृश्यांमध्ये तुम्हाला दाखवतोय की nagpurातील मी ज्या पेट्रोल पंपावर आहे त्या पद-, त्या पेट्रोल पंपावरची परिस्थिती अशी आहे की रात्री मोठ्या प्रमाणात जे आहे झुंबड उडाली होती. त्यामुळे आता सकाळी जे पेट्रोल भरण्यासाठी आलेले दुचाकी धारक आहेत त्यांना सकाळपासूनच इथं सांगितलं जात आहे की पेट्रोल पंप संपलेला आहे. त्यामुळे आलेले दुचाकी धारकांना पहिल्यांदाच जे आहे हाताने इशारा करून जे आहे पेट्रोल पंपावरच्या ज्या कर्मचारी आहेत ते त्यांना सांगत आहे. त्यामुळे पेट्रोल संपलेला आहे. हीच परिस्थिती nagpur जी जे आहे शहर असो की जिल्हा असो इतर ठिकाणच्या पेट्रोल पंपाची आहे. कारण काल ज्या साधारणतः nagpur शहराची जी रोजची जी पेट्रोलची जी आवक आहे ती पाच लाख लिटरची आहे आणि काल शहरामध्ये फक्त एकच लाख लिटर आलं. आंदोलनामुळे जो आहे त्याचा मोठा परिणाम जो आहे तो झालेला आहे. nagpur शहरामध्ये पेट्रोल जे आहे टँकर जे येणार होते ते येऊ न शकल्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे. आणि सध्या शहरातील काही पेट्रोल पंपावर जरी पेट्रोल मिळत असलं तरी हळूहळू त्या पद्धतीने आहे जी पेट्रोलची परिस्थिती आहे ती संपत जाईल आणि अशाच पद्धतीचा ठणठणाट झाल्यावर सगळ्याच पेट्रोल पंपावर अशाच परिस्थितीची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे.
निश्चितच धन्यवाद पराग या सर्व अपडेट्ससाठी. तबरेज शेख nashikमधून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तबरेज, आपण जर बघितलं तर या संपाचा फटका आता बसतोय, nashikकरांना या संपाचा कसा अनुभव येतोय?
बरोबर आहे, केंद्र केंद्र सरकारने हिट अँड रन कायदा पास केला आहे, लागू केला आहे आणि त्याच्याच विरोधात ट्रक चालक जे आहे, वाहतूकदार जे ट्रक चालक आहे त्यांनी संप पुकारलेला आहे आणि त्याचाच फटका कुठेतरी nashikमध्ये देखील जाणवत आहे. काल ही बातमी ना सोशल मीडियाच्या माध्यमातून nashikकरांपर्यंत पोहोचली आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात nashikकरांनी पेट्रोल भरण्यासाठी पेट्रोल पंपावर गर्दी केलेली होती. परिणामी या ठिकाणी nashikचे पोलीस आयुक्त यांनी प-, प्रत्येक पेट्रोल पंपावर प-, पोलीस तैनात करण्यात आलेले होते आणि प-, पोलीस बंदोबस्तामध्ये पेट्रोल लोकांनी भरलेला आहे. अनेक ठिकाणी वादविवाद देखील झालेले आहे पेट्रोल भरण्यासाठी. मात्र आता nashikमध्ये बरेच ठिकाणी पेट्रोल पंपावर पेट्रोल पेट्रोल शिल्लक नसल्याचे फलक लावण्यात आलेले आहे. आज सकाळपासून देखील अनेक लोक या ठिक-, पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यास, पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी येत आहे. मात्र त्यांची निराशा होत आहे, कारण रात्रीच मोठ्या प्रमाणात नाशिककर बाहेर आलेले होते, आपले टंकी फुल करण्यासाठी पेट्रोल पंपावर गर्दी केलेली होती आणि त्यामुळेच आता nashikमधले बरेच पेट्रोल पंपावर पेट्रोल आणि डिझेल शिल्लक नाहीये. त्यामुळे कुठेतरी जे केंद्र सरकारने घेतलेला निर्णय याचा फटका आणि ट्रक चालकांनी त्याच्या विरोधात केलेलं आंदोलन याचा फटका आता नाशिककरांना बसायला लागलेला आहे. आपण बघू शकतोय का मोठ्या प्रमाणात nashikमध्ये पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी नाशिककरांनी काल गर्दी केलेली होती आणि आज nashik शहरात अनेक पेट्रोल पंपावर पेट्रोल आणि डिझेल शिल्लक नाही असे फलक लावण्यात आलेले आहे. हेजल.
निश्चितच धन्यवाद तबरेज दिलेल्या या सर्व अपडेट्ससाठी.